नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय दहावी इयत्ता दहावीसाठी similarity हा लेसन म्हणजे पार्ट 2 मधला similarity हा लेसन बघतोय आणि त्याचं जे लेक्चर आहे ते लेक्चर नंबर 10 आहे आज. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे तर theorem of areas of similar triangle, म्हणजे सिमिलर ट्रायंगलशी रिलेटेड असणारा कोणता थेरम आहे तो आज आपण आजच्या टॉपिकमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही अजूनही कमेंट करून सांगत नाही की तुम्हाला माझं शिकवलेलं समजतं किंवा नाही समजत, किंवा तुम्हाला मेथड्स इझी वाटतात की हार्ड वाटतात, ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग बघूया थेरम. आता थेरममध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, when two triangles are similar, म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे, गिव्हनच देताना दिलेलं आहे की दोन ट्रायंगल हे सिमिलर आहेत. म्हणून मी काय केलं, फर्स्ट ट्रायंगल घेतला आपण ABC. आपण डायग्राम थोड्याशा छोट्या काढतोय का तर जागा पुरणार नाही आपल्याला. दुसरा आहे आपला PQR आणि ह्याला परपेंडिक्युलर ड्रॉ केलेली आहे. याची जी परपेंडिक्युलर आहे ती आहे D, AD ही परपेंडिक्युलर कशावर परपेंडिक्युलर केली तर BC वर परपेंडिक्युलर आहे, PS perpendicular to QR केलेले आहे. ठीक आहे, म्हणजे फर्स्ट आपण काय करतोय, गिव्हन राईट करतोय. गिव्हन आपल्याला काय सांगितलंय, triangles are similar, two triangles म्हणजेच कुठले ट्रायंगल आहेत आपला, तर triangle ABC similar triangle PQR. आणि चेंजेस काय केलेले आहेत आपण, तर AD perpendicular to BC and काय आपला PS perpendicular to QR दिलेले. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा थेरम मध्ये, the ratios of areas of those triangles is, आता काय सांगितलेलं आहे, प्रूफ, टू प्रूव्ह, काय प्रूफ करायचंय आपल्याला, तर एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स म्हणजे ABC upon area of a triangle PQR is equal to काय सांगितलेलं आहे, the ratios of the squares of their corresponding sides. आता करस्पॉन्डिंग साइड्सचा स्क्वेअर हा त्याचे काय असणार आहे, रेशो असणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, करस्पॉन्डिंग साइड म्हणजेच काय, AB, AB चा स्क्वेअर अपॉन काय असणार आहे इथं PQ चा स्क्वेअर is equals to BC चा स्क्वेअर. आता करस्पॉन्डिंग साइड्स प्रोपोर्शन मध्ये कशा लिहायचे आहे, मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. इथं आहे QR चा square is equals to first and third, first and third म्हणजे AC square upon इथं काय असणार आहे आपलं PR square असणार. आणि हे आपल्याला काय करायचंय, प्रूफ करायचंय. ठीक आहे, आता प्रूफ कसं करायचं ते आपण बघूया.
आता प्रूफ मध्ये फर्स्ट बघा, जर आपल्याला एरिया ऑफ अ ट्रायंगल बघितलंय आपण, एरिया ऑफ अ ट्रायंगलचे रेशो कसे काढायचे हे आपण फर्स्ट म्हणजे 1.1 मध्ये शिकलेलो आहे, तर ते फर्स्ट लिहून घेतले तर बघा काय होईल. तर area of a triangle ABC upon area of a triangle PQR घेतलं तर काय असतं, तर बेस इंटू हाईट याचा जो रेशो असतो, म्हणजे बेस काय आहे फर्स्ट ट्रायंगलचा, तर BC upon ह्याचा बेस काय आहे आपला QR into height काय आहे बघा AD upon height काय आहे इथं PS, म्हणजेच नंबर 1 दिलेला. ठीक आहे, आता आपण काय करणार आहे तर दोन ट्रायंगल घेणार आहे. कुठले ट्रायंगल घेणार आहे बघा, ABD आणि PQS घेतले. आता बघा triangle ABD and triangle PQS घेतलं तर यामध्ये आपल्याला ट्रायंगल सिमिलर दिलेले आहेत, त्यामुळे बी अँगलला क्यू अँगल इक्वल असणार आहे आणि त्याच पद्धतीनं सी अँगलला काय असणार आहे आपला आर अँगल इक्वल असणार आहे. का तर ज्या वेळेला दोन ट्रायंगल सिमिलर असतात तर त्याचे करस्पॉन्डिंग अँगल हे काय असतात तर इक्वल असतात. ठीक आहे, तर त्यामुळं angle B is equal to काय असणार आहे आपलं, तर अँगल क्यू असणार आहे. हे आपल्याला गिव्हन मध्ये दिलेले. ठीक आहे, दुसरी गोष्ट AD perpendicular to PS आहे, म्हणजे हे दोन्ही अँगल काय आहेत तर 90 डिग्री आहेत. त्यामुळे आपण काय लिहू शकतो तर angle D is equals to angle काय असणार आहे आपला S, each angle each 90 degree असं लिहिलं तरी चालेल. त्यामुळे काय होईल, हे दोन ट्रायंगल आपल्याला काय होतील सिमिलर होतील, कशाने, ए ए टेस्टनी. म्हणून therefore triangle ABD similar triangle काय असणार आहे आपला PQS by AA test. आता बघा ज्या वेळेला दोन ट्रायंगल सिमिलर असतात त्यावेळेला त्याचे जे रेशोज असतात ते काय असतात आपले प्रपोर्शन मध्ये असतात. म्हणजेच आपण काय लिहू शकतोय बघा इथं, तर इथं AB upon PQ is equals to काय असणार आहे, AD height आहे त्यामुळे आपण काय घेतली हाईट AD upon PS, ह्याला नंबर 2 दिलेले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा जर आपण पहिल्यांदा आपल्याला गिवन मध्ये देताना काय दिलेलं आहे तर triangle ABC similar triangle काय दिलेले आहे आपल्याला PQR दिलेले आहे. ठीक आहे, तर आता यामध्ये बघा जर ट्रायंगल सिमिलर असतील तर त्याच्या बाजू पण काय असतात प्रपोर्शन मध्ये असतात. म्हणून आपण काय करू शकतो तर AB upon PQ is equals to काय लिहिणार आहे आपण तर BC upon QR.
नंबर 3 दिलेलं आहे इथं. ठीक आहे. आता from first, second and third जर कम्पेअर केलं तर या ठिकाणी बघा, जर फर्स्टची व्हॅल्यू आपण राईट केली म्हणजेच काय घेतलं तर area of a triangle ABC upon area of a triangle PQR घेतलं तर या ठिकाणी बघा AB upon PQ is equals to AD upon PS आहे आणि इथं बघा BC upon QR is equals to काय आहे आपलं तर AB upon PQ आहे. म्हणजेच BC upon QR च्या जागेला म्हणजे BC upon QR च्या जागेला आपण काय लिहू शकतो तर AB upon PQ लिहू शकतो. AB upon PQ into AD upon PS म्हणजेच AD upon PS च्या जागेला पण आपण काय लिहू शकतो तर AB upon PQ लिहू शकतो. त्याच पद्धतीनं काय होईल तर इथं area of a triangle ABC upon area of a triangle PQR is equals to AB into AB म्हणजेच काय झालेलं आहे आपल्याला तर AB square होतात आणि PQ into PQ म्हणजेच काय होतं तर PQ square होतं. सिमिलरली काय असणार आहे तर area of a triangle ABC upon area of a triangle PQR is equals to म्हणजे राहिलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्या आपण काय असणार आहेत स्क्वेअरच्या ह्याच्यात रूपात इक्वल असणार आहेत. BC square upon QR square is equals to काय असणार आहे आपलं AC square upon PR square. Hence the proof. आता जो आपण थेरम बघितलेला आहे तो खरंच खूप इम्पॉर्टंट थेरम आहे, कारण बोर्ड एक्झामसाठी त्यातले रिलेटेड क्वेश्चन्स आपल्याला विचारले जाऊ शकतात किंवा तो थेरम ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चनला विचारला जाऊ शकतो. तर त्याच्याशी रिलेटेड असणारे एक एक्झाम्पल आपण आता बघणार आहे. तर क्वेश्चन काय दिलेलं आहे बघा, तर triangle ABC similar triangle PQR म्हणजे आपल्याला गिवन दिलेलं आहे. काय दिलेलं आहे given? Triangle ABC similar triangle PQR दिलेलं आहे. आता इथं देतानाच आपल्याला दोन ट्रायंगल काय दिलेले आहेत, सिमिलर दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, एरिया ऑफ अ ट्रायंगल दिलेले आहे आपल्याला. Area of a triangle ABC is equals to 16 दिलेले आहे आणि area of a triangle PQR is equals to 25 दिलेले आहे. Then find the values of a ratios AB upon PQ करायचे. आता थेरम जो बघितला तर त्या थेरम मध्ये काय होतं बघा, तर area of a triangle ABC upon area of a triangle PQR is equals to AB square, AB first two PQ square, म्हणजे करस्पॉन्डिंग साइडचाच काय असतो, स्क्वेअरचा रेशो असतो. ठीक आहे, म्हणजे तिथे आपण रिझन लिहिणार आहे थेरम ऑफ काय असणार आहे, areas of similar triangles. आणि Geometry प्रत्येक वेळेला रिझन लिहिणं खूप नेसेसरी आहे. मी याआधी पण तुम्हाला सांगितले, आताही सांगते, रिझन्स लिहिणे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण रिझन्सला पण तुम्हाला मार्क्स कन्सिडर केले जातात. आता इथं बघा, आपल्याला गिव्हन मध्ये देताना area of triangle ABC दिलेला आहे. किती दिलेला आहे तर 16 दिलेला आहे. आपण एरिया ऑफ ट्रायंगल PQR किती दिलेले आहे तर 25 दिलेले आहे, म्हणजेच AB square upon PQ square. पण आता 16 हा 4चा स्क्वेअर आहे आणि 25 हा काय आहे तर 5चा स्क्वेअर आहे, म्हणजेच टेकिंग स्क्वेअर रूट घेतले आपण, स्क्वेअर रूट्स बोथ साइड. म्हणजेच काय झालं बघा, ह्याचा स्क्वेअर रूट काय असणार आहे AB असणार आहे, ह्याचा जो स्क्वेअर रूट आहे तो काय असणार आहे PQ असणार आहे, 16चा स्क्वेअर रूट 4 असणार आहे, 25चा काय असणार आहे 5 असणार आहे आणि हे आपलं काय असणार आहे आन्सर असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंत अजूनही तुम्ही आपले व्हिडिओ पोहोचवले नसेल तर तेही तुम्ही नक्की करा, कारण त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. आणि चॅनलला आता पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, ज्यामध्ये याच्याशी रिलेटेड असणारा प्रॅक्टिस सेट 1.4 आपण घेऊन येणार आहे. Thank you.